सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात जळगावात विविध मुस्लिम संघटनांचे एकत्रित निदर्शने. वक्फ दुरुस्ती विधेयक फाडून केंद्र सरकारचा केला निषेध. जोरदार घोषणाबाजीने परिसर सोडला दणाणून. वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात विविध मुस्लिम संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलंय. यावेळी केंद्र सरकारच्या विधेयकाच्या प्रती फाडण्यात आल्या. तसेच सरकार विरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. तसेच हे विधेयक मागे घेण्यात आले नाही तर संपूर्ण देशव्यापी आंदोलन छेडण्याचा देखील इशारा यावेळी देण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
एस डी पी I या राजकीय पक्षाने जळगाव जिल्ह्याचे जे आमचे मौलाना कासिम नदवी साहेब जे जिल्हाध्यक्ष आहे व संपूर्ण भारतभरात एस डी पी आयने आज संसदेत जो बिल सादर केला त्या बिलाचं जाहीररित्या त्यांनी या ठिकाणी त्याचे त्याला तुकडे तुकडे करून त्याला फाडून निषेध व्यक्त केलेला आहे. हा कार्यक्रम संपूर्ण भारतभर एस डी पी आयने राबवलेला आहे आणि एस डी पी आयच्या या कार्यक्रमाला जळगावात नव्हे तर संपूर्ण भारतातील मुस्लिम समाज यांनी सपोर्ट केलेला आहे. ते जळगावात एकता संघटना असो, जळगाव जिल्हा मुस्लिम मनियार बिरादरी असो, इतर सर्व संघटनांनी सुद्धा एस डी पी आयच्या या कार्यक्रमाला समर्थन दिलेलं आहे की या बिलाचं त्यांनी फाडून निषेध व्यक्त केलेला आहे. आमची आपल्या माध्यमाने सरकारला व खा महामहिम राष्ट्रपतीला विनंती आहे की त्यांनी आज संसदेत लोकसभेमध्ये जरी आठ तास दिले असले, उद्या राज्यसभेत जरी आठ तास दिले असले तरी फक्त संख्याबळावर न जाता हे विधेयक पास न करता त्यांनी सहानुभूतीपूर्वक संपूर्ण भारतवासियांचा, खास करून मुस्लिम, फक्त मुस्लिमच नव्हे तर याच्या सर्व समाज समाविष्ट आहे, त्यांच्या भावनांची कदर करून हे विधेयक कोणत्याही परिस्थितीत त्यांनी पास करता कामा नये. अन्यथा ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचे चार कायदे यांनी कोणत्याही प्रकारचं न ऐकता पास केले होते आणि शेतकरी बांधव ज्याप्रमाणे रस्त्यावर उभे राहिले आणि तीन महिने चार महिने बसून त्यांनी ते कायदे मागे घेण्यात आले, त्याचप्रमाणे जळगाव नव्हे तर संपूर्ण भारतातील बहुजन समाज या वक्फ बिलाच्या विरोधात बसेल आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत रद्द करतील. ती नामुष्की नामुष्की सरकारवर येऊ नये म्हणून सरकारने आधीच आपलं हे बिल याला स्थगित करावं अशी आज आम्ही आपल्या वतीने सरकारला विनंती करतोय. धन्यवाद.